तो गाइस मिलते हैं हम. अरे नेहा भी आ रहा है,
मंडळी, पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं मी बर्थडे सेलिब्रेशनचा ब्लॉग अपलोड केला होता. सो त्याच्यामध्ये ब्लॅक फॉरेस्ट तुम्ही बघितला आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी रसमलाई केक तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सो हा आहे रसमलाई केक. आणि हो, मी दोन्ही केकची टोटल तुम्हाला 400 रुपये सांगितली होती आणि मार्केटमध्ये एका केकची किंमत किती आहे तर तुम्हाला माहिती आहे, बट ते एरिया वाईज आहे, प्रत्येक एरियामध्ये त्यानुसार त्याचा रेट ठरलेला असतो. ओके, सो ते आपण नंतर बघूया की दोन्ही केकची किंमत 400 रुपये कशी आणि ते मी घरी बनवलं आहे. पण हा बघा रसमलाई केक आहे. हा स्पंज आहे, मी याच्यामध्ये रंग ॲड केला होता सॅफ्रॉन कलर. ओके, सो त्याच्यामुळे हा थोडासा आपल्याला पिवळा पिवळा दिसत आहे. मला त्याला टच हवा होता रसमलाईचा, तुम्ही अवॉइड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर 2 पर्सनचे बर्थडे आहे तर 2 केक तर असायलाच हवे ना, म्हणून म्हटलं चला बनवायचे आहे तर 2 बनवूया, नाही का. हे बघा क्रीमही माझं तयार आहे. याच्यामध्ये पण मी सॅफ्रॉन कलर ॲड केला आहे. आधी मी याच्या लेअर तयार करून घेते. ओके, सो आता आपण याची फर्स्ट लेअर तयार करूया.
जेव्हा केक पूर्णपणे गार होतो तेव्हा त्याची लेअर करताना खूप छान मजा येते, कारण खूप स्पंजी असतो, सॉफ्ट असतो हा, क्रॅक होण्याच्या
पूर्ण गार झालेला आहे हा, त्याच्यामुळे इझिली त्याची लेअर निघत आहे. जर गरम गरम मध्ये केलं तर, कारण खूप सॉफ्ट असतो हा. बघा किती छान निघाली फर्स्ट लेअर. आणि सेकंड लेअर काढूया.
तशा तर याच्या 4 लेअर होतात, पण मी 3 लेअरमध्येच काम आटपून घेतलेलं आहे. बघा किती छान दिसत आहे आणि किती आरामशीर याची लेअर निघत आहे आणि तेही घरच्याच चाकूने.
सुरुवातीला मला हे कापायला खूप हार्ड जायचं, केकचा <laughs> ब्रेक व्हायचे कापता कापता, मला सुचायचं नाही. मी धाग्याने करून कट करून बघितले, बट जशा आता हे निघतात लेअर तशा निघायच्या नाही. पण आता मला सवय झाली आहे, म्हणजे मला केक बनवता येतात. ती बघा 2 लेअर निघाल्या, ब्रेक नाही झाल्या, खूप छान निघाल्या. ओके,
या प्रीमिक्सचं वेट होतं 200 ग्राम आणि ते होतं 60 रुपयाचं.
आता आपण याच्यामध्ये ॲड करूया क्रीम.
ओके,
ज्या मेजरमेंटनी मी प्रीमिक्स घेतलं होतं त्याच मेजरमेंटने मी क्रीमसुद्धा घेतलं होतं. सो दोघांचे मेजरमेंट इक्वल.
हा बेस मी विकत आणला आहे 9 रुपयाचा, घरामध्ये आधी जुना होता. सो तो ब्लॅक फॉरेस्टसाठी घेतला मी आणि हा याला.
सॅफ्रॉन कलर आणि रसमलाई इसेन्स हे आधीच मी घरामध्ये आणून ठेवलेले होते. सो त्या मला बाहेरून आणण्याची गरज पडली नाही.
आपण याला मधली लेअर आतमध्ये ठेवूया. रसमलाई मी घरी केली नाही, माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी मार्केटमधून विकत आणली. हे बघा. ओके, सो आपण याच्यामधले काही काढून घेऊया आणि काहीचे पीसेस करून याच्यामध्ये टाकते.
तर रसमलाईचा क्रशही विकत भेटतो, पण मी क्रश आणला नाही, कारण याच्यातलेच डिवाईड करून आपण काही रसमलाई वरती ठेवणार आहे आणि बाकींचा त्या रसमध्ये क्रश करून त्याचाच मी उपयोग करणार आहे.
किती आहे इथे बाजूने बेटा.
सो बघा, तर बाकीच्या रसमलाईचा क्रश करून मी त्या रसमध्ये मिक्स केला आहे. बाकी यम्मी दिसत आहे हो ना. सो मी खूप एक्सायटेड आहे हा केक खाण्यासाठी आणि तुम्ही एक्सायटेड राहा हा केक बघण्यासाठी. आणि हो, कमेंट करून नक्की नक्की सांगा मला रसमलाई केक जमला की नाही, कारण हा माझा रसमलाई केक पहिला केक आहे.
सो याच्यामध्ये भरपूर पीसेस आलेले होते, तर मी याच्यामधले साईडला काढले ठेवण्यासाठी वरती. आणि हे बघा, हे सिरप आहे, त्याचं रस म्हटला तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये काहींचा मी क्रश करून टाकलाय बघा, हे छोटे छोटे जे होते त्याचा. सो आता मी याच्यावरती हा क्रश टाकते, कारण हा ऑब्झर्व व्हायला खूप हार्ड असतो, ऑब्झर्व होत नाही लवकर. हे बघा, हे छोटे छोटे पीसेस खाताना थोडा बरं वाटेल. सी, आता हे झालं आपलं याच्यावरती टाकून. ओके, आता याच्यावरती मी टाकणार आहे आपलं क्रीम. थोडंसं मी बारीक करते याला. त्याच्यावरती टाकूया आपण क्रीम. फर्स्ट टाइम ट्राय करत आहे मी पण. सो रसमलाई कधी रसमलाई खाल्लेली आहे, बट केक अजून ट्राय केला नाही. चॉकलेट, ब्लॅक फॉरेस्ट असेच आम्ही ट्राय केलेले आहे. तर घरचं बनवणं आहे तर प्रत्येक पीस बनायलाच हवा, नाही का?
जर ह्या केकची आयसिंग मी किचनमध्ये करायला घेतली असती तर हा खाली पडून आधीच कट झाला असता. सो म्हणून याला हॉलमध्ये बसून मी हे सगळं करत आहे, कारण किचनमध्ये स्पेस खूप कमी आहे.
ओके, सो आता ही एक लेअर तयार झाली. आता बाकीच्या पण लेअर आपण अशाच तयार करून घेऊया.
तर बाकीच्या 3 लेअर मी तशाच तयार केलेल्या आहेत आणि आता सुरू आहे क्रम कोटिंग, कारण क्रम कोटिंग केल्यानंतर जे बारीक बारीक कण असतात केकचे, आपण जे केक कापून घेतो सो ते तिथल्या तिथंच राहून जातात आणि जेव्हा आपण केकला आयसिंग करतो, म्हणजे जेव्हा लास्ट टचअप देतो, फिनिशिंग देतो, तेव्हा ते आपल्याला त्रासदायक ठरत नाही. सो बघा किती सॉफ्टली होत आहे क्रम कोटिंग पण.
मी खूप एक्सायटेड आहे हा केक बघण्यासाठी की कसा होणार आहे. आणि क्रीमही खूप छान व्हिप झालेला आहे, तुम्ही बघतच आहात.
ओके, सो आता हे झाली क्रम कोटिंग. आता आपण याला फायनल टच देऊ, म्हणजे आता याची आयसिंग करूया पूर्ण. याच्यावरती जे क्रीम आहे ते व्यवस्थित सेट करून घेऊ. नंतर हे बघा, हे ड्रायफ्रुट्स आहेत, हे घरामधलेच आहेत ड्रायफ्रुट्स, हे कापले आहेत मी. सो याची गार्निशिंग करायची आहे. ओके, आणि ही आहे त्याच्यावरती ठेवण्यासाठी रसमलाई. सो रसमलाई मी घरी केली नाही, घरचं दूध असतं तर कदाचित त्याच भावात पडलं असतं मला. मी 100 रुपयाची रसमलाई आणली आहे, त्याच्यामध्ये मला समथिंग 15 पीस आले 100 रुपयाच्या रसमलाईमध्ये. आणि मी ही छोटी छोटी रसमलाई आणली, तुम्ही वाटलं तर मोठी पण पीस घेऊ शकता, बट मला छोटीच जास्त प्रेफर म्हणजे ठेवायला छान वाटत आहे त्याच्यावरती. आणि बाकीचं कितीला पडलं टोटल मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो ATM card घेतलं मी.
सो जेव्हा मी ATM कार्डचा असा वापर करायची तेव्हा माझे हात खूप भरायचे, तुम्हाला बेस दिसतो, तोही सगळं क्रीमनी सगळं व्यापून जायचा आणि जे टूल मी यूज करत आहे ते सगळं भरायचे.
त्याला फायनल टच.
खरंच सांगते खूप इरिटेट व्हायचं, पण आता बघा सगळे क्लीन आणि नीट दिसत आहे, कुठेही काही बेस भरलेला नाही किंवा मी जे टूल यूज करत आहे ते भरलेलं नाही, हात घाण झालेले नाही आहेत. सो खरं सांगते मला खूप बरं वाटत आहे, खूप एक्सायटेड आहे मी हा केक बघण्यासाठी. आणि खूप छान फिनिशिंगने सगळे कामं होत आहे, तुम्ही बघतच आहात. आणि खूप स्मूथली पण क्रीम स्प्रेड होत आहे. कुठं कुठं कमी पडलेलं आहे तिथं मी त्याच ATMवरचं क्रीम घेऊन तिथं मी फिनिशिंग टच देत आहे. आणि खूप सॉफ्टली क्रीम खूप छान त्या ATM कार्डने बघा किती छान होत आहे सगळं हे काम. मला बघून खूप भारी वाटत आहे.
आधी मला कॅप व्यवस्थित पकडता येत नव्हतं, काही करता येत नव्हतं, खरंच सांगते.
प्लीज.
खूप फिनिशिंग पण येत नव्हती केकला. मी माझा पहिला केक तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तो तुम्ही बघून घ्या. बट आज खरंच खूप भारी वाटत आहे मला की मी केक घरी बनवते स्वतः. बर्थडे असले काही असले की आणि मला खूप मजा येते.
आणि मंडळी तुम्हाला सांगताना मी खूप आनंदात आहे की मी कुठलाही कोर्स जॉईन केलेला नाही केक बनवण्याचा. हे सगळं मी यूट्यूबवरून शिकलेली आहे. मी हाऊसवाईफ आहे, माझ्याकडे एवढा वेळ नाही की मी बाहेर जाऊन केक बनवण्यासाठी तेवढा टायमिंग काढायचा किंवा कुठलाही क्लास जॉईन करायचा. सो हे मी सगळे यूट्यूबवरून बघले आहे. जर मी हाऊसवाईफ आहे, घरी राहून हे सगळं बनवू शिकू म्हणजे बघून बनवू शकते, शिकू शकते, तर तुम्ही का नाही शिकू शकत, बनवू शकत? सो नक्की यूट्यूबवरून तुम्हीही ट्राय करा, तुम्हालाही नक्की केक बनवणं येणार. थोडं सुरुवातीला अवघड जाणार, पण नंतर तुम्हीही असंच बनवू शकणार.
आता याने थोडंसं त्याला आपण
मंडळी खरंच सांगते, जेव्हा पण आयसिंग करायची असायची ना तेव्हा माझे खूप हात भरायचे आणि तो जो बेस दिसतो तुम्हाला आता क्लिअर, तो इतका क्लिअर नसायचा, खूप तोही भरायचा क्रीममुळे. बट माझ्या आता हे हातही भरत नाही. आणि बघा सामानही सगळं स्वच्छ आहे, कुठे जास्त भरलेलं नाही क्रीममुळे आणि सगळं खूप क्लीन आणि नीट सगळं छान होत आहे.
छान आलं. आता
सो मलाही खूप बरं वाटत आहे तुमच्यासमोर हे दाखवताना.
ओके, आधी मी क्रीमचं काम करून घेते, नाहीतर क्रीम मेल्ट होत जाणार आणि मग नंतर होणार नाही. सो मी आता याला 2D ही नोझल यूज करते. हा ना, एक ग्लास आणतो. फ्लॉवर स्टार्ट. हो,
तर ब्लॅक फॉरेस्ट करताना जास्त मला त्याला खर्च करावा लागला नाही. 200 रुपयाचं प्रीमिक्स होतं, 60 रुपयाची चेरी होती, क्रीम घरामध्ये होतं आणि 50 रुपयाचं चॉकलेट लागलं.
सो थोडासा वाचला आहे क्रीम, ते आपल्याला अवतीभोवती करायला होणार.
सो इन्सेन्स आणि जो काही कलर वगैरे जे काही असेल ते घरामध्येच होतं.
बघूया. सो आता फ्लॉवर तर झाले, आता त्याला थोडी गार्निशिंग याची करूया आपण. ओके, सो सगळी गार्निशिंग झाली आहे करून. फायनली टच आहे हा, याच्यावरती ठेवायची आहे रसमलाई. हा एक लास्ट उरला, याला मध्ये ठेवते. सो हा असा लुक आला आहे बघा.
तर हा बघा ब्लॅक फॉरेस्ट, याची गार्निशिंग कशी केली, याला मी डेकोरेट कसं केलं हे सगळं फर्स्ट ब्लॉगमध्ये मी अपलोड केलेलं आहे.
सो गाइस मिलते हैं हम. अरे नया भी यार,
सो तो ब्लॉग नक्की बघा. आणि यालाही किती खर्च लागलेला आहे, टोटल 200 रुपये कसा लागलेला आहे, सो तोही मी या ब्लॉगमध्ये सांगितलेला आहे.
आप हाथ में बनाते हो
आणि केक कसा दिसतो प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रसमलाईला पण 200 रुपये लागलेले आहेत, ते कसे लागले तो सोई टोटल मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, साहित्य कितीचं आलेलं आहे. आणि 400 रुपयामध्ये ब्लॅक फॉरेस्ट आणि रसमलाई, अरे बापरे, सोने पे सुहागा नाही का, एवढे चांगले केक.
ओके, तो आता सांगते मी तुम्हाला. मी प्रीमिक्स आणलं होतं 60 रुपयाचे, 120. ओके, तर ब्लॅक फॉरेस्ट केकचा आधी सांगते तुम्हाला. ब्लॅक फॉरेस्ट केकसाठी 60 रुपयाचं प्रीमिक्स आणलं मी. आणि चॉकलेट तर असं छोटं कंपाऊंड भेटत नाही, ते 190 रुपयाला भेटते, पण त्याच्यामधलं कमीत कमी 50 रुपयाचं चॉकलेट लागलं असेल त्याला, म्हणजे 60 50 110 झाले. आणि क्रीम तर आधीच होतं आणि क्रीम आहे 190ला, तर त्याच्यामध्ये 5 केक होतात. सो क्रीम आधीच माझ्या घरामध्ये होतं, क्रीम अवॉइड केलं आणणं. आणि चेरी 40 रुपयाची, तर ती आणली, म्हणजे आपली टोटल झाली.
सो गाइस मिलते हैं हम। अरे नेहा जी यार, हाथ तो मिलाओ यार, ऐसा चलता है, आप हाथ नहीं मिलाते हो कुछ नहीं।
त्याच्यानंतर आहे आता हा, तर 100 रुपयाची रसमलाई आणली मी, कारण आपल्याला पीसेस जास्त हवे होते. आणि हो, इसेन्सही 40 रुपयाचं असते, पण आपल्याला त्याच्यातले 2-3 ते हवे असतात आणि फूड कलर पण ऑलरेडी सगळे ते घरामध्येच होतं. प्लीज मागे जो आवाज येतो त्याच्याकडे लक्ष देऊ नका, बाजूला गाणे वाजत आहेत आवाज. आणि याचं पण 60 रुपयाचंच प्रीमिक्स होतं, 200 ग्राम. आणि याचे इसेन्स आणि फूड कलर हे ऑलरेडी माझ्या घरामध्ये होते, ते 40-40 रुपयाचे येतात आणि त्यांचे काहीच नाही, फक्त आपल्याला थोडंसं हवं असतं त्याच्यामध्ये. क्रीमही घरामध्येच होतं. आणि याला 100 रुपयाची रसमलाई आणि ड्रायफ्रुट्सही घरामधले होते. सो मला नाही वाटत त्याला 150 रुपये खर्च आला असेल. आपण 200 रुपये पकडूया, कारण ड्रायफ्रूट जर म्हटलं तर 30 रुपयाचे ड्रायफ्रुट्स मार्केटमधून आणतो आपण, आणि 260 रुपयाचं प्रीमिक्स आणि रसमलाई 100 रुपयाची. सो टोटल 200 रुपयापर्यंत गेलं हे सगळं, म्हणजे 400 रुपयापर्यंत जेमतेम माझे हे दोन्हीही केक झाले. आणि मार्केटमध्ये गेलात तर 450 रुपयाला अर्धा किलो केक येतो, तोही तुमच्या एरियाच्या हिशोबाने, तुमच्या एरियामध्ये तो केक कसा येतो, ठीक आहे. आणि हे कमीत कमी पौना किलो, अर्धा किलो पण नाही तर पौन किलोचा हा केक झालेला आहे, ब्लॅक फॉरेस्ट पण आणि हा पण. हे बघा, जर याचं वेट करायला गेले ना तर हा कमीत कमी पौन किलोचा आहे आणि होममेड आहे. घरामध्ये आपण ऑलरेडी जर सामान आणून ठेवलं तर एक तेवढ्या सामानामध्ये कमीत कमी तुम्ही 5 केक करू शकता. सो असा हा केक झालेला आहे माझा मला रसमलाई केक, जो आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करणार आहोत. मी एक्सायटेड आहे. इंगळे साहेबही आहे. आता 2 पर्सनचे वाढदिवस असल्यामुळे हे केक तयार केले होते मी. सो तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलंच आहे. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि रसमलाई केक प्लीज तुम्ही करून बघा आणि खा, आणि आवडली तर प्लीज मलाही कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ काढणार त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येणार. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.